राम राम मामा.
राम राम.
तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
लिंबाजी दादाराव इंगळे, राहणार ससपूरजवळा, तालुका जिल्हा परभणी.
मामा, आज आपल्या हळदीमध्ये आहेत आपण. तर आपली किती एकर आहे हळद?
हो. आपली 1.5 एकर आहे. हे एक 30 गुंठ्यात ढेल आहे.
बरं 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 या ठिकाणी आता ही हळद आहे. आता आज दिनांक आहे 28 सप्टेंबर 2024.
24.
तर या हळदीला आता लागवड किती तारखेची आपली?
लवकर जूनमधली.
जूनमधली आहे. बरं, आता 12 जून जर म्हणत आज जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, जवळपास 100 दिवस झाले.
12 जून. 12-13 दिवस.
तर या हळदीला खतं कोणते कोणते दिलेले आहेत?
ते आपले भेसळ डोस टाकले आहेत पहिले रासायनिकचे, मग आपले सुरू केले
हां.
शेत टाकला होता ना, शेत टाकला होता, शेत टाकला DAP.
तर.
आपला DAP potash आहे ना.
हां, हो.
भीम पवार.
आणि हे बेणे प्रक्रियेला काय केलेलं आहे? ST लावलेली आहे का?
ST.
बरं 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 आता हे बेणे प्रक्रिया केली, आता भूमिपावर खत किती वेळा टाकलं याला?
एक वेळेस टाकला.
एकदाच टाकलं.
बरं, आणि ड्रिचिंग
ड्रिचिंग एकदा केली आहे.
एकदा झाली, एकदाच झाली.
कशाची केली ड्रिचिंग?
आणि हे प्रीमियम, आपलं ग्रो नायट्रोकिंगची.
प्रीमियम.
बरं बरं आणि ब्लू मान आता सोडायचं आहे आणखी राहिलेले.
बोलून काही सोडलं नाही तेव्हा. हम्म, हम्म.
बरं, हे जे ग्रीन प्लॅनेटचं जे भूमी पॉवर हे तुम्ही किती वर्षापासून वापरता?
2017पासून सुरू झालेलं आहे आपलं वापरायचं.
बरं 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 आता याला फंगोईट वगैरे काय वापरलं का?
हो. नाही, अजून नाही.
आणखी वापरलं नाही.
नाही नाही.
बरं, आता याला कुठं करपा वगैरे काय आहे का?
नाही, करपा नाही. त्या पाण्यामुळे फक्त जराशी पोंगे मुरू लागले कुठं कुठं.
म्हणजे आता विहीर भरल्यामुळं, विहिरीचं पाणी आल्यामुळं थोडंसं कुठं दिसत होतं.
हम्म.
पण आता जर बघितलं, आता उंची वगैरे कसं काय हळदीची?
चांगली चांगली.
बरं बरं आणि फुटवा?
तो पण चांगलं राहून.
फुट्याबद्दल काय म्हणणं आहे मामा?
फुटवा सध्या चांगला आहे.
दाखवा बरं खाली फुटवा कसा आहे तर. फुटवा जर बघितलं एकदम दाट आहे चांगला.
हे बघा, दोन्ही साईड पहा. हे बघा.
कुठल्या जरी बाजून बघितलं तर सारखाच आहे. आता एका ठिकाणी
चार चार पाच पाच झाले तर.
4 4 5 5 आहेत. आता हे दाखवा बरं मोजून. आता इथं खाली किती येते?
एक, दोन, तीन, चार. चार आहे त्याला.
4 आहेत. असं प्रत्येक ठिकाणी सारखंच आहे.
हो.
बरं बरं.
दोन, चार, पंचार पाच, पंचार तीन. काही फुटायले अजून खालून बडत
बरं बरं आता कुठे खाली आणखी करपा वगैरे काही नाही यायचं?
नाही ना, खाली नाही.
बरं बरं.
ठोंबरे साहेब, केळीचे पानावर पान आहे, पान आहे.
हां,
हो.
पानं पण चांगले आहेत.
हे आपाचे बंधू आलेले आहेत.
हां,
त्यांना विचारा रे काय कसं काय क्वालिटी गेली.
केळीच्या पानासारखं पान आहे.
तुमच्याकडे पण हळद आहे का?
हो आहे, पण आमची काय अशी नाही ना, आमची खराब झालेली आहे.
नाही का? बरं बरं बरं.
हे ना ते आपलं वापरलंच नाही ना. हां.
वापरीनच ना ते, अनुभव आला तरी.
आता कुठं जर बघितलं सगळी हळद सारखी दिसायली.
हा, सारखी सारखी.
आता तुम्ही तर बघायला आता काय सारखी आहे ना, कलर वगैरे सारखा आहे.
ओके.
तरी तुमची जमीन सारखीच आहे, पण तुमची अशी वाढ झालेली नाही.
हीच आहे, एकच आहे दोन्ही जणी. अशी वाढ झाली.
बरं बरं
वाढ नाही, कलर नाही,
आता कलर नाही,
बरं बरं
कुठे अशी नाही.
फुटवा नाही इतका.
बरं बरं
आता तुम्ही करा वापर चालू आता.
काय करावं तर म्हणलं आण जाय रे ते कोण नाही तर काय ते कोणकडे चाललं, कोण कोण आणायला मिळत नाही
हं. <laughs> मिळत करा ना काही.
बरं.
का.
आता पानाची जाडी रुंदी वगैरे एकसारखी आहे.
फेरस टाका म्हणलं की गेले तिकडे फेरस आणायला.
कर ठीक आहे राव.
हा.